समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara Sangli विधान परिषदेचे माजी आमदार, पडळ येथील खटावमान ॲग्रो साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन प्रभाकर देवबा घारगे यांचा गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. वाढदिवसानिमित्त यंदा शेतकरी बांधवांसाठी एक अनोखी पर्वणी ठरणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीत क्रांती घडवण्याचा त्यांचा कायम प्रयत्न राहिला आहे. विशेषतः ऊस शेती आणि भाजीपाला उत्पादनात बदलत्या काळानुसार नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब व्हावा, उत्पादन आणि उत्पन्न वाढावे यासाठी ते सातत्यानं झटत असतात. याच परंपरेला अनुसरून आगामी वाढदिवसानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजीचा जागर होणार आहे. या मेळाव्यात ऊस आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रत्यक्ष अनुभव देण्यात येणार असून शेतीत त्याचे फायदे कसे होतील हे सविस्तर समजावून सांगितले जाणार आहे. आजवर ऊस शेतीतील बदल आणि नवनवीन प्रयोगांविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम घारगे साहेब करत आहेत. जळी स्थळी काष्टी पाषाणे केवळ शेतकरी उद्देश, शेतकरी हित, शेतकऱ्यांची प्रगती आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आर्थिक उन्नती साधणं हा त्यांच्या मनाचा केंद्रबिंदू राहिला आहे. यंदाचा वाढदिवस शेतकऱ्यांसाठी वेगळा आणि उपयुक्त ठरणार असून शुभेच्छा द्यायला येणाऱ्या प्रत्येकाला नवे ज्ञान, तंत्रज्ञान आणि प्रगतीचे मार्ग घेऊन परत जाण्याची संधी मिळणार आहे. खटाव तालुक्यातील कृषी क्षेत्रातील हे पाऊल नक्कीच क्रांतिकारक ठरणार आहे. दरम्यान वाढदिवसानिमित्त खटाव मान agro private limited Padal, Bhagat enterprises, Khatav steel, Khatav तालुका खरेदी विक्री संघ, वडूज कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच विविध गावच्या विकास सेवा सोसायटीच्या वतीनं घारगे साहेबांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय.
सातारा सांगली विधान परिषदेचे माजी आमदार, खटाव माण साखर कारखान्याचे चेअरमन, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सन्माननीय प्रभाकरजी घारगे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुनील हिंदूराव फडतरे, संचालक, खटाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती वडूज, व्हाईस चेअरमन, नागाचे कुमठे विकास सेवा सोसायटी, नागाचे कुमठे. सातारा सांगली विधान परिषदेचे माजी आमदार, खटाव माण साखर कारखान्याचे चेअरमन, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सन्माननीय प्रभाकरजी घारगे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रतापराव मानसिंगराव गोडसे भैया, चेअरमन, खटाव तालुका खरेदी विक्री संघ वडूज, संचालक, वडूज विकास सेवा सोसायटी वडूज.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरदराव कदम आणि वैभव पवार, पळशी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.